आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी तेरा तारखेला रात्री येऊन सांगितलं, आम्ही दोन अडीच तास बसलो, तुमचं नाव आहे. देवेंद्रजी मग म्हणाले तुमचं नाव आहे. आता कोणी कापलं पंधरा तारखेला सकाळी हे मला कसं समजणार? समजा माझं नाव एखाद्याला चांगलं वाटलं नसेल तर कापलं.
पण तुम्ही विचारलं नाही फडणवीसांना किंवा?
नाही, मी फडणवीस साहेबांना नाही विचारलं, पण नंतर मी आमचे अखिल भारतीय जे आले त्यांना विचारलं. ते म्हणे आप खुद होके लोकसभा आ रहे तो ये अच्छा नहीं लगा. म्हटलं मैं खुद होके लोकसभा नहीं आ रहा.
अच्छा, असं सांगितलं तुम्हाला? खुद होके हारे.
हा, मला सांगितलं. हा, तुम्ही स्टेटमेंट दिले, कारण हे खरं आहे, मी स्टेटमेंट दिले मी स्टेटमेंट दिले होते की मला लोकसभा लढायची इच्छा नाही आहे. किंवा जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे माझ्याकडे बारा जा मार्चला कार्यक्रमाला आले तर मी गमतीने म्हणालो, ते ते गंमत होती. समजा माझं नाव एखाद्याला चांगलं वाटलं नसेल तर कापलं.
पण तुम्ही विचारलं नाही फडणवीसांना किंवा?
नाही, मी फडणवीस साहेबांना नाही विचारलं, पण नंतर मी आमचे अखिल भारतीय जे आले त्यांना विचारलं. ते म्हणे आप खुद होके लोकसभा आ रहे तो ये अच्छा नहीं लगा. म्हटलं मैं खुद होके लोकसभा नहीं आ रहा.
अच्छा, असं सांगितलं तुम्हाला? खुद होके हारे.
हा, मला सांगितलं. हा, तुम्ही स्टेटमेंट दिले, कारण हे खरं आहे, मी स्टेटमेंट दिले मी स्टेटमेंट दिले होते की मला लोकसभा लढायची इच्छा नाही आहे. किंवा जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे माझ्याकडे बारा जा मार्चला कार्यक्रमाला आले तर मी गमतीने म्हणालो, ते ते गंमत होती.